नमस्कार. शेवटच्या 5-10 दिवसामध्ये मी काय करू शकतोय जेणेकरून माझा स्कोअर जास्तीत जास्त चांगला होऊ शकेल, स्कोअर वाढू शकेल? तर सगळ्यात पहिल्यांदा ते म्हणजे की आता तुम्ही सगळ्यांनी पेपर सोडवत असताना I hope तुम्ही सगळेजण 11 ते 12 पेपर सोडवत असाल, हे खूप महत्त्वाचं आहे. ही स्वतःला सवय लावा. 2 फेब्रुवारी पुढची 10 दिवस जो जगेल त्याला फायदा होणार आहे. मी सकाळी लवकर उठतोय, माझं परीक्षेचं सेंटर दूर आहे, माझा ब्रेकफास्ट झालेला आहे, मी 10 वाजता जर माझ्या सेंटरला मला बसायची वेळ आली तर अगदी 10 ते पुढल्या 12 वाजेपर्यंत मला पाणीसुद्धा प्यायची गरज नाही पडत आहे, इतकं स्वतःला ट्रेन करा. बघा तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि ही 10 दिवस रोज प्रॅक्टिस करा. हे 10 दिवस सगळेजण रोज जगा, रोज, जेणेकरून तुम्हाला त्या 2 फेब्रुवारीची सवय होईल. ही सवय आता खूप जास्त गरजेची आहे. माझं मत असेल की आता नवीन काहीच वाचू नका, काहीच नाही. तुम्ही जे वाचलेलं आहे तेच रिवाईज करा, त्या व्यतिरिक्त नवीन काहीच झालं नाही पाहिजे, काहीच नाही. तुम्ही जे आधी वाचलेलं आहे त्यालाच revise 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 परत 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 करत राहा. OMRची सवय खूप जास्त गरजेची आहे. राज्यसेवा पूर्व परीक्षेमध्ये GSचा पेपर सोडवत असताना आपल्याला 100 प्रश्न असतात, मात्र वेळ 2 तासांची असते. इथे करेक्ट उलट आहे. कंबाईनमध्ये गेम आहे की 60 मिनिटांमध्ये तुम्हाला 100 प्रश्न सोडवायचे आहेत. एखादा आलेला हार्ड प्रश्न सोडवला तर बाहेर कोणीतरी तुम्हाला नोबल पारितोषिक घेऊन नाही देणार आहे की हे नोबल पारितोषिक घे, तू जिंकलास. अरे उलट ते सोडा, हार्ड प्रश्नांकडे जाऊ पण नका. एखादा मेंटॅपचा क्वेश्चन टफ असेल, सायन्सचा प्रश्न सुटणारा नसेल, let it be, सोडून द्या त्याला. 60 मिनिटात तुम्हाला 100 प्रश्न सोडवायचे, हा खेळ आहे. त्यासाठी OMRची सवय खूप जास्त गरजेची आहे. मग जेव्हा तुम्ही आत्ता पेपर सोडवतात तेव्हा OMR गिरवायला सुरुवात करा, त्यात चुका नाही झाल्या पाहिजे. आधी जर समजा 4 पैकी एखादा गोल तुम्ही चुकीने काळा केला किंवा कमी काळा झाला आणि तुम्ही दुसरा पण काळा करून टाकले तर आधी निगेटिव्ह नव्हते, आता मात्र जर तुम्ही 2 गोल काळे कराल तर तुमचे मार्क निगेटिव्ह मध्ये जाणार आहे. हे निगेटिव्ह पण हँडल करता आले पाहिजे. त्यासाठी या OMRची सवय खूप जास्त गरजेची आहे. तुमचं नाव रकान्यामध्ये, तुमचा, माफ करा, तुमचा रोल नंबर, तुमच्याकडे आलेला सेट जेव्हा तुम्ही त्याच्यात भरतात तो रकाना व्यवस्थित फुलफिल करणं गरजेचं आहे. त्यावेळेला तुम्हाला ती सवय लागली पाहिजे. त्यासाठी तुमचा पेन देखील तयार झाला पाहिजे.
लक्षात घ्या, वेळ कसा वाचतोय ह्याच्यावरती मजा आहे. बरीच मुलं असा नवीन पेन घेऊन जातात, एकदम नवीन पेपर आहे म्हणून. नका नेऊ, नवीन पेन तयार नसतो तो, त्याची जी पुढची नीप आहे ती तयार झालेली नसते. जेव्हा तो पेन तुम्ही परत परत वापराल तेव्हा तो तयार होईल. ज्या दिवशी पेपरला जाल त्या दिवशी वापरलेला पेन न्या, म्हणजे तो घासत बसावा नाही लागणार आहे, तो पटापट पटापट उमटणार आहे. असे 2-3 पेन सोबत घेऊन जा. त्यासाठी तुमचा पेन तयार करा. हे जेव्हा तुम्ही पेपर सोडवतात 10 ते 12, त्यावेळेला नीट लक्षात घ्या, ज्या चुका तुम्ही करता ते त्या चुका तुम्ही लिहून ठेवा मित्रांनो. मी परत परत तुम्हाला सांगतोय, या चुका जेव्हा तुम्ही लिहून ठेवाल तेव्हा तुम्हाला कळेल की मला काय करायचंय आणि मला काय करायचं नाहीये. तुम्हाला कळतंय की तुमचा मेंटल ॲबिलिटीचा पार्ट, बुद्धिमत्ता अंकगणितचा पार्ट तुम्हाला हार्ड जातोय. पेपर आल्यानंतर पहिल्यांदा तोच दिसतोय, नका सोडू, let it be, सोडून द्या. तुम्हाला कोणते प्रश्न जमतात ते त्यांच्याकडे या, जम्प करायला शिका. तुम्हाला कट ऑफ क्लिअर करायचा आहे. प्रिलिम्स हा कट ऑफचा खेळ आहे. मेन्सला आपल्याला दणकावून मार्क घेऊन यायचे आहेत. प्रिलिम्स कट ऑफचा खेळ आहे. तुम्ही जे सगळं आत्ता केलेलं आहे त्याला स्ट्रॅटर्जीमध्ये टाकायचं आहे. या सगळ्या चुका लिहून ठेवा की मी हा सेक्शन पहिल्यांदा आला दिसला तरी घेणार नाहीये, मी कुठे चुकतोय तर मी तर वेळ वाया घालवतोय, मी तो पार्ट घेणार नाही. कळतंय मेंटल ॲबिलिटीमध्ये की ह्या ह्या सब्जेक्टवरती जर ह्या ह्या टॉपिकवरती क्वेश्चन आला तर मला तो सोडवता येत नाही, नका घेऊ. सेम हीच गोष्ट काही विद्यार्थ्यांना सायन्सच्या बाबतीमध्ये होते. असे विद्यार्थी जे कॉमर्स आणि आर्ट्सच्या बॅकग्राऊंडमधले त्यांनी सुद्धा लक्षात घ्या की जर असं कुठे होत असेल की फिजिक्सवरचा क्वेश्चन, केमिस्ट्रीवरचा क्वेश्चन, बायोलॉजीवरचा क्वेश्चन येतोय आणि मला ते जमत नाहीयेत, let it be. त्या सेक्शनकडे पहिले बघूच नका, शेवटी आल्यावरती बघू. त्यानंतरचे प्रश्न जर इझी असले तर ते कशाला सोडून देतात, जा त्यांच्याकडे. आत्ता तुम्हाला जे येतंय त्याच्याबरोबर डील करा. जे जातंय, जे सुटतंय, माहिती झालेलं नाहीये त्याच्यावरती डोकं लावण्यात मजाच नाहीये. तुम्हा सगळ्यांना पुनश्च एकदा खूप साऱ्या शुभेच्छा. मी Saurabh Sonawane, मी फिजिक्सवालावरती शिकवतो. माझ्या फ्री क्लासेसचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी हा माझा मोबाईल नंबर आहे 8149610280. करण्याचं काम आहे. पटकन एक स्क्रीनशॉट घ्या. हे लेक्चर झालं की मला व्हॉट्सॲपवरती तुमचं नाव आणि तुमचं डिस्ट्रिक्ट पाठवा, जिल्हा तुमचा, मी तुम्हाला माझ्या व्हॉट्सअप ब्रॉडकास्टवरती ॲड करेन. ही फॅसिलिटी ॲब्सोल्युटली फ्री आहे, तिचा नक्की सगळ्यांनी फायदा घ्या. तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. या गोष्टी नक्की पाळाल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.